आणि याची इच्छा आहे अशी की त्या देवस्थानावरती गेल्यानंतर माझी बायको व्यवस्थित होणार आहे. काय सांगाल माझ्याविषयी? मी येत यायला पाहिजे का नको?
यायला पाहिजे.
सोड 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 पप्पा सांग. बघ, मला हा पाठीमागे लागलाय की या प्रज्ञाताईची एक इच्छा आहे मला आणि माझीच गाडी घेऊन त्यांना कुठेतरी जायचंय. कुठं जायचंय?
कर्नाटकला जायचं.
नमस्कार मित्रांनो, मी आज Helping Nature विक्रमाच्या परिवारातील एका खास कुटुंबाला भेट द्यायला चाललोय. आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच लोकांनी त्यांना मदत केलेली आहे. मी त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. तर आपण ज्या कुटुंबाला भेटायला चाललोय ना मित्रांनो, ते माझ्या घरापासून कमीत कमी वीस किलोमीटर अंतरावर डोंगराळ भागात राहतं. आणि या प्रवासात तुम्हीही माझ्यासोबत असालच. चला तर मग आपण भेटूया त्या कुटुंबाला. मित्रांनो, ज्या परिवाराला आपण भेटायला चाललोय तो परिवार पाटण तालुक्यातील या पाळशी या गावामध्ये राहतो आणि हे पाळशी हे गाव अत्यंत दुर्मिळ भागात, डोंगराळ भागात आहे. तुम्ही पठार पाहू शकता. गाणं कुठलं एखादं म्हणून? हार बनून तुझ्या गळ्यात पडाव, तुझ्या गळ्यात पडाव, तुझ्या गळ्यात पडाव. नमस्कार मित्रांनो, पाळशी या गावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. प्रज्ञाताईंना आमच्या बसण्यालायक बनवलं तुम्ही. वा वा. आणि शरण्या चिमणी का झोपली का आमची? फोटवा तिला. हे दिदे, हे शरू, सोड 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 पप्पा सांग. बघ कसा चेहरा केलायस, बघू इकडे बघ, इकडे बघ. झोपलेलीच आहे मग मी येणार होतो माहिती आहे ना तुला? मग तरी ह्या मित्रांनो, या प्रज्ञाताई आहेत, प्रज्ञा संतोष गायकवाड. किती वर्ष झाली हो?
पाच
जास्त झाली असतील, सहा ना?
सहावं लागलं.
सहा वर्षापूर्वी तुम्हाला माहिती असेल, सहा वर्षापूर्वी नवरा बायको रेशनिंग आणायला गेले होते आणि रेशनिंग घेऊन येताना त्या पाय घसरून पडल्या आणि पाय घसरून पडल्यानंतर त्यांचा स्पायनल कॉर्ड तो खराब झाला, मेजर डॅमेज झाला आणि त्यानंतर गेली सहा वर्ष या एकाच जागेवरती आहेत. आणि हे त्यांचे मिस्टर संतोष गायकवाड आणि ही त्यांची त्यांची लेकरं दोन्ही. ये बाळा इकडे. ही चिमणी शरण्या आणि कृषी मंत्री ना, या दोन लहान लेकरांना हा संतोषच त्यांची आई झालाय. आपण बऱ्याचदा बोललोय. ही एक कुतूहलाची गोष्ट आहे मित्रांनो की गेली सहा वर्ष या बायकोलाही आणि दोन्ही मुलांनाही एखाद्या लेकराप्रमाणे सांभाळणं किती मुश्किल गोष्ट आहे. ज्यांना एक दोन मुलं असतील ती त्यांना कशी सांभाळतात, त्यांच्यावरून या माझ्या मित्राची किती धावपळ होत असेल कामधंदा वगैरे करून यांना सांभाळणं. आणि सर्वात महत्त्वाचं या ताईंच्या कोणताच म्हणजे स्वतःहून ते कोणताच हातही स्वतःहून ते हलवू शकत नाहीत, असा मेजर प्रॉब्लेम त्यांचा झालाय. आणि खरंच मी धन्यवाद मानतो वैभव सुतार बाबूभाई म्हणून जे मराठवाडीचे आहेत ते, आणि त्यांचा मला कॉल आला की मला या परिवाराला मदत करायची आहे आणि ते आम्ही द्यायला चाललोय. तर मी रिक्वेस्ट केली त्यांना की मलाही या परिवाराला भेटायचं आहे, कारण मी वरच्यावर इकडे येतच असतो. आता एक महिना झाला असेल की आलो नाही, मी आलो नाही ना, हा, त्यामुळे म्हटलं मलाही यायचंय, नाहीतर ही माझ्या माघारीची मदत त्यांना ती देऊन जाणार होते. मदत काय काय आणली त्यांनी आपण ती जरा सविस्तर बघूया. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं हे सुतार दादा आहेत. या सुतार माऊलींनी मला एवढं केलं की मला कॅमेरा पुढे यायचं नाही, हे आम्हाला म्हणजे दाखवायचं वगैरे नाहीच, आम्ही करतोय म्हणून. पण हे यांना मी जाणून बुजून घेतलंय संगती, कारण अशा व्यक्ती आहेत जे माघारी माझ्या जाऊन जेवढे व्हिडिओ आहेत ना आपले गोरगरिबांसाठी, जे निराधार family आहेत, ज्या आपल्या Helping Nature विक्रमातील चौदा कुटुंब आहेत मित्रांनो की अशीच निराधार, त्यांना काय हवं काय नको ते पाहत असतो. आणि खरंच अशा लोकांची मला गरज आहे, त्यामुळे मी खास आलो की नाही दादा मला दाखवायचंच आहे की तुम्ही म्हणजे ही मदत त्यांना देताय. अशी बरीच लोक आहेत मित्रांनो, आणि असाच सपोर्ट करत राहा, कारण अशा निराधार लोकांना मदत आपल्या मार्फत होते. त्यामुळं खरंच आणि तुमच्या सपोर्टसाठी मी धन्यवाद मानतो. हा जो मनुष्य आहे त्याची बराबरी आपल्यासारखा कोणीही करू शकत नाही. आता कसं वाटतंय तुम्हाला? बरं वाटतंय
बरं वाटते.
है ना? नक्की माझी काय मदत होते तुम्हाला? नक्की का?
हो.
आहे का?
हो.
काय सांगाल माझ्याविषयी? मी येत यायला पाहिजे का नको?
यायला पाहिजे.
है ना? कारण मित्रांनो हा माझा परिवार, हे एक कुटुंब आहे, असे चौदा कुटुंब आहेत माझ्याकडे. त्या प्रत्येक एका एकाला आता तुम्हाला मी भेटवतोयच. मित्रांनो अजून एक गोष्ट याच्यातून ऐकायची आहे मला, इकडे पुढे मला हा पाठीमागे लागलाय की या प्रज्ञाताईची एक इच्छा आहे मला आणि माझीच गाडी घेऊन त्यांना कुठेतरी जायचंय. कुठं जायचंय?
कर्नाटकला जायचं आहे.
कर्नाटक. मग ती जवळ आहे का एवढ्या?
जवळ आहे.
होय ना?
हो, जवळ आहे.
कर्नाटकमध्ये नेल्यानंतर म्हणजे तुला काय वाटतं या सरळ चालाय फिराय शिकणार सर्व?
नाही, पण तिथं नेल्यानंतर तिची बाकी काय ब- परिस्थिती अंगात जे शरीरात काय असेल ते तिचं.
हां, मग तिथं वैद्यकीय आहे का देवाचं स्थान आहे?
बाळूमामाचं स्थान आहे तिथं.
होय. कोणत्या महाराजांच्याकडे जायसाठी माझ्या मागे लागलाय तुम्ही?
सद सद्गुरू कोंडीबा महाराज.
मित्रांनो, सद्गुरू कोंडीबा महाराज, मला पण हे काय परिचयाचं नाही अजून, मी पहिल्यांदाच यांच्या तोंडून ऐकले. पण मला ज्यावेळी फोन करील ना त्यावेळी हे सांगतायत मला की या प्रज्ञाताई म्हणतायत की तुमच्या गाडीतून तुम्हाला घेऊनच तिथं जायचंय, त्यावेळीच मी लगेच बरी होईन. पण किती दिवस लागतो तिकडे जायला?
सकाळी सहा वाजता निघालं तर अकरा वाजेपर्यंत दुपारी पोचतो, अकरा बारा वाजेपर्यंत.
होय ना?
हो.
मग तिथं फक्त देवस्थान आहे आणि याची इच्छा आहे अशी की त्या देवस्थानावरती गेल्यानंतर माझी बायको व्यवस्थित होणार आहे. तर मी याला अंधश्रद्धा वगैरे म्हणू शकत नाही किंवा ती खोटं असेल की महत्वाचं काय, याचा विश्वास मोठा आहे. मला अंधश्रद्धा पसरवत नाही, परत आणि सांगतोय, ते कोंडीबा महाराजांचं ते म्हणतायत ना, त्या मठात तिथं नेल्यानंतर ही सर्व होईल, ही याची भावना आहे. आता याच्या भावनेला मला तडा जाऊन द्यायचा नाही, तर नक्कीच मी तुला कॉल करेन, लवकरात लवकर आपण त्यांना तिथे घेऊन जाऊ. मीच पाहिजे ना, माझीच गाडी पाहिजे ना, चालेल नक्की. मित्रांनो, तो एक व्हिडिओ आपण बनवू स्टार्ट टू एंड, कसं कसं होतंय, कोंडीबा महाराजांचा मठ काय आहे, कुठे आहे आणि तिथं काय चमत्कार होतात किंवा काय प्रक्रिया करतात तेही तुम्हाला कळेल. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रामकृष्ण हरी. हे पाळशी हे गाव आहे मित्रांनो आणि या पाळशी गावामध्ये आपण आहोत. डोंगराळ विभाग, जबरदस्त वातावरण. हा का शरू, सोडायला आलीस मला? बाय बाय. आता कर बघू, बाय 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 बाय. अरे वा, thank you. चला.